नमस्कार, आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सगळ्यांचं पुन्हा एकदा खूप मनापासून स्वागत करते. तर आज आपण इथे बघू शकता हुलग्याची डाळ घेतलेली आहे. आता ही हुलग्याची डाळीची आज आपण इथे आमटी बनवणार आहोत, त्याची रेसिपी शेअर करते. याला तुम्ही घुटंसुद्धा बोलू शकता किंवा इथे आपल्याला ह्याला घेवडासुद्धा बोललं जातं. कुठल्या कुठल्या ठिकाणी घेवडासुद्धा बोलतात, कुठल्या कुठल्या ठिकाणी काळा हुलगा बोलतात, तर कुठे कुठे काळी मैनासुद्धा बोललं जातं. आता हे बनवायची कशी डाळ, तर ही डाळ बघा, हे हुलगे जे असतात तर हे हुलगे काळे हुलगे आपण छान असे उन्हाळी वाळवणामध्ये आपण हे वाळवून ठेवलेले असतात, तर त्याचे डाळ पाडली जाते आणि ही डाळ बघा छान अशी या पद्धतीनं भाजून घेतली जाते. भाजून ह्याची डाळ बनवून ठेवली जाते. त्यालाच बघा, त्यामुळं काय होतं, आपल्या या डाळीला चवसुद्धा खूप छान येते आणि छान असं भाजल्यामुळे डाळ तितकीशी चवीलासुद्धा आणि मस्त अशी आमटी किंवा घुटं याचं तयार होतं. तर चला कुठे न वेळ करता पटकन रेसिपीला सुरुवात करूया. तर इथे बघा आता ही डाळ घेतली आणि ही डाळ अर्धी वाटी घेतलेली होती. तर स्वच्छ धुवून घ्यायची, कारण आपण साठवणीचा आपला हे वर्षभराच्या साठवणीच्या डाळी वगैरे आपण बनवून ठेवलेले असतात, तर त्याला आपण काही ना काहीतरी टिकवण्यासाठी लावलेलं असतं, जसं की गावाला राख वगैरे लावतात, काही केमिकल्ससुद्धा शॉपमधून आपण दुकानातून आणले मार्केटमधून तर त्याला लावलेले असतात केमिकल्स. त्याच्यासाठी दोन ते तीन पाण्याने इथे स्वच्छ धुवून घेतली डाळ. त्याच्यानंतर बघा थोडंसं पाणी घातलेलं आहे त्याच्यामध्ये, जेणेकरून एक अर्धी वाटी असेल किंवा एक वाटी, तर तेवढं पाणी घालून इथे बघा दोन शिट्ट्या करून घ्यायच्या आहेत फक्त. इथे आपल्याला ही डाळ भिजवायची नाही, लगेच आपल्याला कुकरमधून ह्याच्या दोन शिट्ट्या करून घ्यायच्या आहेत. भातासोबत ह्याच्या दोन शिट्ट्या करून घेतल्या. इथे बघू शकता डाळसुद्धा आपली खूप छान अशी शिजली आहे. इथे थोडंसं बोटाने दाबूनसुद्धा दाखवते, मस्त शिजली गेली आहे, जेणेकरून आपण याचं मस्त आमटी बनवू शकतो. अगदी साध्या सोप्या पद्धतीने वाटण न करता मस्त अगदी भातासोबत भाकरीसोबत भाकरी कुस्करूनसुद्धा खाण्यासाठी याची ह्याच्यासोबत खूप छान लागते. चला तर मग आता पुढे बघा आपण कढईमध्ये दोन चमचे तेल घातलेलं आहे. तेलामध्ये छान असं जिरं भाजून घ्यायचं. छान बघा जिरंसुद्धा फुललेलं आहे. तर आता त्याच्यामध्ये आपण एक मीडियम साईजचा मोठा कांदा घेतलेला, तर तो सुद्धा परतून घेऊया. बारीक चिरून घेतला होता. इथे तुम्ही अगदी दोन कांदे वापरले तरीही चालेल, कारण तितकीशी ही जी आमटी आहे ती खाण्यासाठी खूप छान होते. जेवढा जास्त कांदा तितकी ही खायलासुद्धा खूप सुंदर लागते, चवदार होते. आणि इथे आता बघा त्याच्यामध्ये कढीपत्ता घातलेला आहे, हळद घातलेली आहे, छान मिक्स करून घ्यायचं. अगदी कांदासुद्धा इथे बघू शकता ट्रान्सपरंट झालेला आहे. त्याच्यानंतर कढीपत्ता घातल्याच्या नंतर इथे आता बघू शकता हळद घालून आपल्याला इथे टोमॅटोसुद्धा या पद्धतीने परतवून घ्यायचा आहे.
इथे कुठलंही वाटण वापरत नाही, फक्त कांदा टोमॅटोची जी इथे पेस्ट तयार होणार आहे, जे की स्मॅश करून म्हणजे अगदी मीठ घालून बघा आता का कांदा टोमॅटो आपल्याला इथे छान असं मऊ होतं मिठामुळे, तर छान असं दाबून दाबून घ्यायचं म्हणजे मस्त मऊ शिजलेसुद्धा जातात. आता ह्याच्यामध्ये बघा मी काश्मीरी चिली पावडर वापरली, जी की कलरवाली असते, ती थोडीशी अगदी पाव चमचा वापरली आणि इथे मी एक मोठा भरून चमचा कांदा लसूण मसाला वापरला आहे. आता हे छान आपण मसाले या कांदा आणि टोमॅटोसोबत मिक्स करून घेऊया. याच्याने जितकं आपले मसाले छान या कांदा टोमॅटोसोबत स्मॅश होतील तितकं छान चवीला भाजी होते. तेलसुद्धा सुटलेलं आहे मसाल्यांना छान. याचवेळी आपल्याला ही जी डाळ होती तर ही डाळ शिजवून घेतलेली आपल्याला त्याच्यामध्ये घालायची आहे. थोडीशीच तुम्ही चमच्याच्या मदतीने स्मॅशसुद्धा करून घेऊ शकता. अगदी जसं घुटं वगैरे असतं तसं छान अगदी तयार होते. इथे बघा थोडीशी स्मॅश करून अगदी थोडीशी घेतली होती, तर काहीशी डाळ तशी शिल्लक ठेवली आहे. छान अशी उकळी यायला लागली की त्याच्यामध्ये आपल्याला घालायचं आहे गरम मसाला. गरम मसाला नसेल, नाही घातला तरीही चालेल, असेल तर नक्की घाला. इथे बघा आता छान उकळी यायला लागलेली आहे. त्याचबरोबर आपल्याला त्याच्यामध्ये घालायचे भरपूर सारी हिरवीगार चिरलेली कोथिंबीर. इथे बघू शकता खूप छान आपली इथे भाजी तयार झालेली आहे. अगदी पटकन होते. कधी आपल्याकडे भाजीला वगैरे काही नसेल तर आपल्या साठवणीचे असे वर्षभराच्या साठवणीच्या डाळी वगैरे आपण ठेवलेल्या असतात, पण ही जी डाळ आहे ना, जेव्हा आपण भाजून घेतो त्याच्यानंतरची जी चव असते ना ह्याची खूपच अप्रतिम लागते. नक्की या पद्धतीनं हुलग्याच्या डाळीची आमटी एकदा नक्की घुटं हे बनवून बघा, खूप आवडेल तुम्हाला. अगदी भाकरीसोबत भातासोबत मस्त चुरून खाल्लं कुस्करून की मजा येते खाण्यासाठी सुद्धा. अगदी संध्याकाळच्या वेळी जास्तीचं काही न बनवता असा बनवण्यासाठी उत्तम पर्याय आहे, मस्त लागते. आजची रेसिपी तुम्हाला कशी वाटली, आवडली का? आवडली असेल तर नक्की एक व्हिडिओला लाईक करा आणि मित्रपरिवारांमध्ये शेअरसुद्धा करा. कशी वाटली ते सुद्धा कमेंटमध्ये नक्की सांगा. चॅनलवरती नवीन असाल, अजून सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करून त्याच्या पुढील बेल घंटीसुद्धा वाजवा, म्हणजे आपले छान छान व्हिडिओ तुम्हाला पाहायला भेटतील. आशा करते आजची रेसिपी तुम्हाला आवडली असेल. चला उद्या पुन्हा भेटू अशा छानशा रेसिपीसोबत. तोपर्यंत बाय बाय.